नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला गती मिळावी याकरिता सहकार्य संस्थेचा सायकल वाटप उपक्रम कौतुकास्पद असून सर्वांनी संस्थेच्या पाठीशी मदतीचा हात देऊन उभे राहावे असे आवाहन आदर्श समाजसेवक हरिभाऊ काळे यांनी 17.5 नळी येथे बोलताना केले. सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने हडपसरमधील विविध विद्यालयातील रोज शाळेसाठी 3 किलोमीटरपर्यंत चालत जाणाऱ्या गरीब, अनाथ, गरजू विद्यार्थ्यांना तब्बल 21 सायकलींचे वाटप करण्याचा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं ऑफिसजवळ शिक्षक दिनानिमित्त घेण्यात आला. यावेळी हरिभाऊ काळे हे बोलत होते. यावेळी सहकार्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण माणिक तुपे, महिला अध्यक्षा सुलभा साळुंके, रूपा फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भंडारी, माणिकराव तुपे, दत्तात्रय मदने, आशा शिंदे, संस्थेचे संचालक सुहास पवार, सागर सुरसे, नामदेव मारडकर, रोहित होले, मनीषा फुलारे, शिला धुमाळ, किरण लोहकरे, गणेश जाधव, वंदना मोडक, नीलम तुपे, तेजस आंबे, आनंद पाथरकर, बालाजी माने, जयश्री पवार, महेश ठोसर, नवनाथ तुपे, सागर गाडे, सुजाता गायकवाड, उज्ज्वला कुदळे, स्वप्नील भंडारी, प्रदीप ताकतोडे, सोनू ताकतोडे, मोनू ताकतोडे यांच्यासह मोठ्या संख्येने पालक, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहकार्य संस्थेच्या कार्यालयात विद्यार्थ्यांच्या हस्ते श्री गुरुदेव दत्त आणि स्वामी समर्थांची आरती करण्यात आली. सहकार्य संस्थेने 105 गरीब, गरजू, अनाथ अशा गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी उचलली आहे. समाजातील दानशूर, सेवाभावी व्यक्ती या कामात आमच्या सोबत आहेत. 1000 विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहाय्य करण्याचे ध्येय आम्ही लवकरच गाठू, असे यावेळी बोलताना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण तुपे यांनी सांगितले. सागर भंडारी यांनी सहकार्य संस्थेच्या कार्यासाठी यावेळी 5000 रुपयांची मदत दिली. उपस्थित विद्यार्थ्यांनी सायकल मिळाल्याबद्दल सहकार्य संस्थेला यावेळी धन्यवाद दिले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
गेल्या काही दिवसापूर्वी संस्थेने 105 विद्यार्थी दत्तक घेतले आणि त्याच्यातलेच काही विद्यार्थी की त्यांच्या शाळा लांब आहेत, 2-3 किलोमीटर आहेत, अशांना पायी शाळेत जावं लागायचं. तर ते त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ज्या सायकली त्यांना आज दिल्या त्या सायकलीमुळे ते विद्यार्थी वेळेत शाळेत पोचू शकतात, अभ्यासाला वेळ देऊ शकतात आणि पालकांनाही त्याच्यामुळे थोडासा खर्च जो आहे कुटुंबाचा तो थोडासा हातभार लागणार आहे. त्यामुळे अतिशय चांगला उपक्रम यांनी राबवलेला आहे. भविष्यात सहकार्य प्रतिष्ठानला आमच्या तर शुभेच्छा तर राहतीलच, पण जी काय फुलना फुलाची पाकळी देता येईल ती मी स्वतः तर देईलच, पण समाजालाही विनंती अशी राहील की त्यांनी या संस्थेला ज्या हातभार लावता येईल तो लावला पाहिजे.
आज या ठिकाणी जे 2.5-3 किलोमीटर चालत जातात, ह्याच्यासाठी सायकल दिले किंवा त्यांचा वेळ वाचला पाहिजे आणि तेच वेळ त्या मुलांनी अभ्यासात दिला पाहिजे. आमचं एकच आहे किंवा मुलांनी अभ्यास केलं पाहिजे. काय मुलांना कमी असेल तरी सहकारी शैक्षणिक सामाजिक संस्था आहे आणि हे काम करत असताना मार्गदर्शकांचं मोलाचं मार्गदर्शन संस्थेला आहे. आणि हे काम करताना सर्व कमिटी मेंबर जे आहे ते आज वेळात वेळ देऊन सगळी कामं बघून, वेळात वेळ देऊन कामं बघून आज विद्यार्थी घडवण्यासाठी वेळ काढतात आणि विद्यार्थ्यांनी फक्त अभ्यास करावा चांगला. ह्याच्या पुढं काय लागलं तर सहकारी शैक्षणिक सामाजिक संस्था मदत करा आहे आणि सर्व लोकांनी सहकारी संस्थेला पाठिंबा आहेच आणि ज्यांनी ज्यांनी काहींनी पाठिंबा दिला आहे अशा व्यक्तींना मी धन्यवाद म्हणतो आणि असंच आम्हाला पाठिंबा द्या. सहकारी संस्था थोड्याच दिवसात हजारो विद्यार्थी दत्तक घ्यायचं मानस सगळ्या कमिटी मेंबरचे आहे आणि परमेश्वराच्या कृपेने आम्ही फक्त कमिटी मेंबर निमित्त आहे, पण हे काम आम्ही शेवटपर्यंत करत राहणार आणि हजारो पोरं विद्यार्थी शिक्षणासाठी घडवणार.
या सायकलीमुळे त्यांचा शाळेमध्ये येण्याचा जो वेळ आहे तो वायाला जाणार नाही आणि त्यांच्या कुटुंबालासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत ह्या निमित्ताने मिळालेली आहे आणि मुलं आपला वाचलेला वेळ आपल्या शिक्षणामध्ये खर्च करून आपली सामाजिक आणि शैक्षणिक उन्नती ते चांगल्या पद्धतीने करू शकतील.
मी जसं संस्थेला जे काही मदत करतो तसं संपूर्ण समाजाने आमच्या संस्थेला असंच सहकार्य करावं ही मी सर्वांना विनंती करते.
आणि असं सगळ्यांनी खारीचा वाटा उचलून मुलांना आणखी ह्यावर्षी 120 मुलं आहेत, तर पुढच्या वर्षी आणखी जास्त मुलांना आम्ही सहकार्य करू अशी अपेक्षा बाळगते आणि सर्व मुलांना खूप खूप शुभेच्छा देते.
याच्या आधी पण सरांनी आमची शालेय फी माफ केली, आम्हाला शालेय साहित्यात मदत केली, त्यामुळे आम्हाला खरंच शिक्षणात खूप मदत होत आहे. आणि अशाच प्रकारे सरांनी जे मदत केली त्याचा आम्ही चांगला उपयोग करू आणि पुढे अभ्यास चांगला करू. आणि सरांनी सायकल दिल्यामुळे माझा आज वेळ जास्तीत जास्त अभ्यासात लागेल आणि मी चांगले पर्सेंटेज मिळेल.
पढ़ाई करूँगी और जो मेरा टाइम जाता था पहले चलने में, वो मैं अभी उतने टाइम से पढ़ाई करूँगी और आप सबको धन्यवाद.
आम्ही यावेळी सायकल देत आहोत, जेणेकरून मुलांनी व्यवस्थित वेळेमध्ये शाळेमध्ये जावं, व्यवस्थित अभ्यास करावा. आम्हाला सहकार्य प्रतिष्ठानना मुलांच्या शिक्षणाबरोबर या बाकी गोष्टींनाही भरपूर आनंद होतो की आम्ही आमच्या परीने मुलांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. आमची फक्त सगळ्यांनी एवढीच विनंती आहे की आमच्या या सामाजिक प्रकल्पामध्ये सगळ्यांनी मिळून आम्हाला हातभार लावावा.
105 मुलांना दत्तक घेतलं आहे, ही काही छोटी गोष्ट नाही आहे. त्यांचं शिक्षणाचं बाकी सगळं पण खर्च सगळं ते त्यांच्या स्वतःच्या खांद्यावर आलं आहे, ते खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्याच्यानंतर हे जे मुलांना सायकल देण्याचा पण त्यांनी विचार केला, हे खूप चांगला विचार आहे.